तुम्ही हातात हे म्हणून काही नेमताल हो काही करताल किमान तुम्ही त्यांच्या मनातून निघताल तुमच्याविषयी पसरलेली नाराजी त्यांच्या मनातली निघत आणखीन तरी विचारपूर्वक करा कारण तुम्ही अन्याय केलाय याची जाणीव तुम्हाला होऊ द्या हेच मग देवेंद्र फडणवीस साहेबाला आणि अजितदादांना मी सांगितलेलं आहे की याला तुमचा वापर करून दोघांचा तुम्हाला सुद्धा संपू शकतो जितका विश्वास घातकी मग खरे ओबीसी आरक्षणात आम्ही आहेत तुम्ही नाहीत तुम्ही अतिक्रमण केलं गोरगरिबांचं आरक्षण तुम्ही खाल्लंय आणि आमचं ते हक्काचं असून सुद्धा खाल्लंय म्हणताय घेऊ नका खरं ओबीसी आरक्षणात आम्ही आहेत त्याला खुश करायसाठी तुम्ही मराठीचे लोक कुतार लागले का राज्यभरातले तुम्ही का गुन्हे मागे घेतले नाही हे आधी आमचा प्रश्न आमच्यावर झालेला अन्याय का त्याचं ऐकून आमचे गोरगरिबांचे पोरं फोडून का काढले त्याबद्दल कोणत्या कोणत्या अधिकाऱ्याला शिक्षा होणाऱ्यात त्याच्याबद्दलच काय आम्ही तर समर्थन केलंच नाही ना सतरा तारखेला उद्या अंतरवालीत बैठक आहे सगळ्या मराठा बांधवांनी उद्या सतरा तारखेला नऊ वाजता अंतरवाली सराटी इथं बैठकीला यायचं कारण पुढची आंदोलनाची जे चोवीस डिसेंबरच्या आंदोलन आंदोलनावर ती निर्णायक बैठक मराठा समाजाची आपण ठेवलेली आपण सगळ्यांनी सविस्तर चर्चा करून सखोल चर्चा करून पुढच्या आंदोलनाचं निवेदन करण्यासाठी आपण सतरा तारखेला म्हणजे उद्या रविवारी सकाळी नऊ वाजता अंतरवाली सराटी इथं आपली विराट सभा झाली होती त्याच ठिकाणी बैठक ठेवली सगळ्या बांधवांना तिथं यायचं स्वयंसेवकांपासून साखळी उपोषण करते आमरण उपोषण करते या सर्व बांधवांनी डॉक्टर वकील शिक्षक अभ्यासक तज्ञ सगळ्या बांधवांनी आणि कार्यक्रमाचे आयोजक आणि मराठा समाजांनी सर्वांनी यावं काल फडणवीस असं म्हणाले की सरसकट गुन्हे मागे घेणं शक्य नाही ज्यांनी अट्रोसिटीज केल्या म्हणजे ज्यांनी जे काही प्रकार केले कोळीचे मारहाणीचे या सगळ्यांवर गुन्हे दाखल होतील कारवाई होईल सरसकट गुन्हे मागे घेण्याचा प्रश्नच येतोय सरसकट गुन्हे वापस घ्यायचं त्यांनाच सांगितलेलं आहे त्यांना सरसकट घ्यावेच लागणार आहेत कुठं काय कुणीकडून कुणाकडून काय प्रकार घडला त्याबद्दल आम्ही त्यांचं समर्थन कधी केलेलं नाही करणार पण नाही केलेलं पण नाही आमचं म्हणणं आहे तुम्ही निष्पाप लोकांना जे त्याच्यामध्ये आहेत अशा लोकांनासुद्धा सुद्धा टाकलं आहे तसं की आमदारानं त्यांना त्यांच्या भाषणादरम्यान सांगितलं आहे सुद्धा की निष्पाप लोकांनी हे मध्ये टाकलेत मराठ्यांचे आंदोलक नाहीयेत मराठ्यांचे आंदोलन बदनाम करण्यासाठी ही हा प्रकार घडलेला आहे परंतु आ, आता सरकारला जर जाणून बुजून मराठ्यांचे पोरं गुतवायचेच असतील तर ते त्यांचा प्रश्न आहे पुढं आमचाही प्रश्न आहे पुढं आमच्या लक्षात हे राहणार आहे की तुम्ही किती जाणून बुजून आमच्यावर अन्याय केलाय आज, आज तुम्ही अन्याय कराल करा आमच्या लक्षात राहत आहे की तुम्ही आमच्यावर कसा अन्याय करायला लागलात पुढं आम्ही ते लक्षात ठेवणार परंतु ह्या बोलल्याप्रमाणे के सगळ्या केसेस आपण मागे घेतल्या पाहिजेत हे आम्ही आशय आम्हाला तुम्ही घेताल म्हणून नाही घेतल्या तर पुढं आमच्या लक्षात आहेच आज तुमच्या हातातही तुम्ही नाही घेणार आमच्या सुद्धा हातात काही गोष्टी आहेत त्यावेळेस बघू जयंत की ज्यावेळेस जाळपोळ सुरू होते हे सगळं सुरू होतं त्यावेळेस मग पोलिसांची फायरिंग का केली नाही इतका जर उद्रेक सुरू होता तुम्ही या वक्तव्याकडे कसं बघता नाही आता मला काय माहित त्याने कम के नाही केली ते मला माहित मला काय माहित केले का नाही त्यांनी जाऊन बघायला पाहिजे कम नाही केली काय केली ते आता काय केले नाही हे मी कसं सांगू शकणार सहन करायची नाही नाही मग आम्ही कुठं सहन करा म्हणून आमचं म्हणणं एक आहे की जे काय के कोणी का केलं त्याचं समर्थन के आम्ही केलं नाही जाणून बुजून आमच्या गौरगरिबांच्या खेड्यापाड्यातले पोरं तुम्ही गोतवायला लागलात तुमच्या हातातही एखादी गोष्ट म्हणून तुम्ही जर गोरगरीब मराठ्यांच्या लोकांवर अन्याय करायला लागले गोरगरीब मराठ्यांचं चालल्याला आंदोलन दडपायला लागले तुमच्या हातात काहीतरी सत्ता आहे किंवा काही आहे म्हणून तुम्ही जर आमच्यावर अन्याय करायला लागले पुढं आमच्या हातात हे आम्ही लक्षात ठेवलंय तुम्हाला सुद्धा करा तुम्हाला करा काय करायचं तरी आंतर्वातले लोक आमचे झोडपून काढले आमच्या लोकांचे डोके फुटले आमच्या लोकांना गोळ्या लागल्या आमचं आंदोलन बदनाम करायचं काम केलं गोरगरिबांचं लढा आहे तुम्ही तुमच्या हातात काही गोष्टी आहेत म्हणून तुम्ही असा अन्याय मराठा समाजावर नाही करायला पाहिजे बघूयात किती दिवस अन्याय करताय तुम्ही पोलिसांनी मारहाण मारहाण झाली केली आणि त्याचं सगळं मग आता कारवाई करावी तरी कशी अशी हतबलता सुद्धा त्यांनी दर्शवली नाही आता त्यांनी मी तर मागही सांगितलं आताही सांगतो आणखीन तरी त्यांनी विचारपूर्वक बोलाव आणखीन तरी चांगले शब्द वापरले मराठा समाजाबद्दल तर चांगलं होईल आणखीन तरी अशी आमची इच्छा आहे कारण मार कोणी खाल्ला आहे कोणी अगोदर हणले पोलिसांनी सुरुवात कशी केली काय केली हे त्यांना माहीत आहे परंतु आता सरकार म्हणून त्यांना जर मराठ्यावर खोटं खोटं बोलून अन्याय करायचा असला हरकत नाही महाराष्ट्रातल्या किती मराठ्यांवर अन्याय करणार तुम्ही लय मोठा संख्या आहे आणि पुढेही तुम्ही हातात येत मराठ्यांनी असं मनात हृदयात कोरून ठेवलेलं आहे की सरकारनं मराठ्यावर कसा अन्याय करायला लागले जाणून बुजून हे कोरलेलं आहे तुम्ही फक्त भोळ्यापणात राहू नका मराठ्यांनी मनात कोरून ठेवलेलं आहे तुम्ही मराठ्यावर कशा स्वरूपाचा अन्याय करायला लागला आरक्षणाच्या बाबत सुद्धा आणि कोणाचं को। ऐकून काल असं की बीड जाळकोळ प्रकरणी आता एसआयटी चौकशी करण्याची घोषणा गृहमंत्र्यांनी काल विधानसभेत केली आम्हीच पहिल्यांदाच सांगितलं की आम्ही समर्थन केलेलं नाही पण घोरगरीब मराठ्यावर तुम्ही जो अन्याय करताय असल्या हे नेमा ते नेमा किंवा उचला धरून टाका हाना फोडा हे जे चाललंय तुमचं गोरगरिबांबद्दल तुमच्याबद्दल प्रचंड नाराजी पसरलेली गोरगरिबांना मारहाण करणं मधी टाकणं उचलून मधी फेकणं निष्पापांना गुंतवणं याच्याबद्दल तुम्ही हातात हे म्हणून काही नेमताल हो काही करताल किती दिवस आज तुमच्या हातात आहे म्हणून तुम्ही गोरगरिबांना झोडून काढणार आहेत तुम्ही गोरगरिबांचा छेळ करणार आहेत किती दिवस कराल तुमच्या हायत्वर ना पुढं आमच्या लोकांच्या मनात त्यांना पक्क आता त्यांचं घर झालेलं आहे तुमच्याविषयी की तुम्ही आमच्यावरती जाणून बुजून अन्याय केला तुम्ही आणखीन तरी करू नका जास्तीचा किमान तुम्ही त्यांच्या मनातून निघताल तुमच्याविषयी पसरलेली नाराजी त्यांच्या मनातली निघल आणखीन तरी विचारपूर्वक करा कारण तुम्ही अन्याय केलाय याची जाणीव तुम्हाला होऊ दे असं म्हणाले की मी अनेकांच्या अनेकांना अंगावर घेतलं पाटील की झाडकी पत्ती हो घेतलेलं आहे खूप जणां अंगावरती हेच मग देवेंद्र फडणवीस साहेबाला आणि अजितदादांना मी सांगितलेलं आहे की याला तुमचा वापर करून दोघांचा तुम्हाला सुद्धा संपू शकतो तितका विश्वासघात घात की आणि तो मोठा मोठा आलेला शिंगावर अंगावर घेतला भाऊ भाऊ मालक घेऊ तू तुपला धोरणात खायन झोप माकडनं घेऊ तू तुपल तू अरे अरे धाडके पत्तीन फत्त्या कशाला शेर आणतो गप पडायचं उग तर काय शेर आणतो चालता ये उठता येणार आणि शेर आणतोय कशाचा पत्ती काय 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 पत्ती रे गप्प पडू माझ्याकड नादीत लागू नको तो दी। मामा तो तुपला चालून दि मा चाललंय मराठ्याच्या मधी बोलू नको तो चालून दे कवर बी भेकड सगळ्या दुनियाचं खोटं बोलून खोटं बोलून संरक्षण लावून घेत केशी माग करून घेतल्या सगळ्या सगळ्या ओबीसी बांधवांचा उपयोग करून घेतला त्यांच्या आरक्षणाचं काय धनगर बांधवांच्या गरीबांच्या आरक्षणाचं काय त्याच्याबद्दल कचाकच बोलत नाही गोरगरीब धनगर बांधवांना आरक्षण द्या आमचा धनगर बांधवांच्या आरक्षणाला धक्का लागत नाही तरी त्या गोरगरीब धनगर बांधवाला एकाचं दोन सांगून आमच्या विरोधात उभा करायचं काम करायला लागला धनगर बांधव नाही ऐकणार तो गावखेड्यातला धनगर बांधव मराठा समाजासोबतच आहे इतकं स्वार्थी खूप स्वार्थी आहे आणि झाडके पत्ते ये पत्ते हिर तू काय करणार आहे मोठमोठल्या शिंगार धमक्याचा तो काय माल तू तू चलून दे मराठा आरक्षणाच्या मध्ये बोलू नको तू घेतले असतील खूप जण अंग फक्त फडणवीस साहेबांचा आणि अजितदादांचा वापर करून त्यांना संपू नको कारण मोठं करणाराचा उपकार ठेवत जा जरा कधी काळी नका एवढं जिथं खाल्लं तिथंच नको होते त्यांच्या ताटात तुम्ही ज्या प्रकारे मागणी करतात एक ब्लॅकमेलिंगचाच प्रकार आहे असं पुष्प आणि तो खाल्लं ते त्याला काय म्हणते लय तुला आदरांनी दिलं का तुमचा कोणाचा सर्वे नाही फिरवे नाही तव्हा दिलं तुला तुला जमत बरं वाटलं खायला कुंकडं बी कसलं बी आणि आमच्या नोंदी सापडल्या सरकारी आमच्या उदाहरणार्थ जमिनीचे सातबारे सापडले तरी तुम्ही देणार या नाहीत याचा अर्थ दादागिरी म्हणतात त्याला नाही देव देणार जरी तुझी जमीन सापडली नाही देव देणार याला दादागिरी म्हणतात शासकीय नोंदी भारतात फक्त मराठ्यांच्या सापडल्या या काही जाती धर्माच्या नोंदी सापडलेल्या नाही मग खरे ओबीस आरक्षणात आम्ही आहेत तुम्ही नाहीत तुम्ही अतिक्रमण केलं गोरगरिबांचं आरक्षण तुम्ही खाल्लं आहे आणि आमचं ते हक्काचं असूनसुद्धा खाल्लंय म्हणताय घेऊ नका खरं विषय आरक्षणात आम्ही आहेत तुम्हाला कोणतेच निकष नाहीत तरीही तुम्ही आलात तरी आम्ही कधी नाराजी व्यक्त केली नाही कोणत्या जातीला का आरक्षण दिलं कशामुळं दिलं का दिलं आम्ही कधीही म्हणलो नाहीत म्हणणारसुद्धा नाहीत आमच्याबद्दल जळू नका एवढंच आमचं म्हणणं आहे जळू नका आणि आम्ही कोणाच्याही आरक्षण आम्हाला द्या म्हणलेलं नाहीत आमचं दे आम्ही तिथंच येत ते आम्हाला पाहिजे ते आम्ही मिळवणार आहे आणि याला किती वळवळ करू द्या फक्त सरकारला विनंती याचं ऐकून मराठ्यावर तुम्ही अन्याय करू नका तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो याचं ऐकून मराठ्यावर अन्याय करू नका मराठ्यात तुमच्याबद्दल नाराजी गेलेली आणखीन जाऊ देऊ नका ती नाराजी कशी कमी होईल याच्यासाठी प्रयत्न करा केसेस करून खोटे लोकं गुतून आरक्षण नाही देणार म्हणून आणखीन नाराजी वाढू नका कारण तुमच्या हातात आहे तोपर्यंत तुम्ही कराल पण नंतर आमच्याही हातात हे याचंही तुम्ही भान राहू द्या कारण गोरगरीब मराठा मी सहाचे सहा करोड आता एक जशी डेडलाईन जवळ येते आता त्याला मी काय करू मी संतजी धनाजी सारखा त्यांना पाण्यात दिसायला लागलोय मी काय करू त्याला आमचा मराठा समाज त्यांना संताजी धनाजी सरकार दिसायला लागला त्याला मी करू काय आणि विरोध विरोध आले यांना काय काम आहेत दुसरे सांगत असतील तिकडून बोंबलं ते अरे इथं घेणार तुम्ही किती विरोध कराल व बी शिकताच आरक्षण घेणार कसं मिळत नाही बघतो आम्ही बी मराठी पाटील बीडच्या दंगली बाबत देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की सीसीटीव्ही मध्ये जे दिसत आहेत ते गुन्हेगार आम्ही आज घालणार तलवारी घेऊन गेटवर नाचत नाचवतो ते सीसीटीव्ही चे पुरावे मग यांना तुम्ही पाठीशी घालणार मी पहिल्यांदाच सांगितलं मी त्याचं समर्थन केलेलं नाही निष्पाप लोक गुतवलेत तुम्ही जे आजूबाजूला कोणी उभा आहेत ते गुंतवलेत हे कोण नाचणारे म्हणताय तुम्ही हे दुसरेच आहेत हे धरण्यातच नाही आलेले दुसरे टाकलेत त्यांच्या नावाखाली असे शेकडे नाहीत शेकडे न हा शेकडे नेत हे यांनीच यांचे जाळे यांनीच यांचे पोळे त्याचं ते ये ये ते एडपट आलं तिकडून येतं त्याने त्याचंच हाटेल जालेलं त्याच्याच पाहुण्यानी ते आरोपी कमळ कुठे येतं ते आता केले का मी म्हणतो त्यांना मी त्या जी घटना घडली त्याचं समर्थनच केलं नाही आम्ही तसे स्वतःचे सुस्वार्थी लोकच नाहीयेत स्वतःच्या स्वार्थासाठी काही बोलणार आहेत आमचे कित्येक तरी ते लोकांवर अन्याय झालाय त्याचं काय काही धरून हणून मारून सोडले त्यांचं काय सोडलेले सुद्धा हनून मारून का आणलं का सोडलं त्यां त्यांचे त्यांना कोण आता त्यांच्याबद्दलचं काय सरकारचं मत आहे कशामुळे मारले ते लोक पूर्ण सुजून कशामुळे काढले तुम्ही विनाकारण काही पोर आत्ताही शेकडे नाते अहो नुसते रेकॉर्डिंग व्हायरल केलं म्हणून बावीस तेवीस दिवस सरकार ही गाते काय सरकार हे तुम्ही सरकार म्हणता आम्ही अन्याय करत नाही म्हणता तोंड घेऊन सांगता नुसते कागद वाचित बसता तिथं कशाला येते पोरगामध्ये काय केलं त्यांनी बावीस दिवस झाले म्हणता आम्ही सरकार चालवतो कशाला चालवता मराठ्यावर अन्याय करायला त्याचं ऐकून तुम्हाला आणखी सांगतो तुमच्याबद्दल नाराजी राज्यात मराठा समाजात गेलेली तुम्ही ही नाराजी वाढू देऊ नका विनाकारण विनाकारण वाढू देऊ नका आणखीन तरी तुमच्या हातात हे म्हणून तुम्ही मराठ्यावर अन्याय करू नका त्याचा ऐकून तुम्ही जर त्याचा ऐकून अन्याय केला ना तर तुम्हाला आणखीन सांगतो पहिल्यासारखा मराठा राहिलेला नाही मराठा शंभर टक्के करोडून एक झालेला आहे आता तो हो, काही केल्या बाजू जात नाही तुमच्याकडे फक्त तुम्ही के मोठे केलेलेच थोडेफार राहणार आहेत त्यांना सुद्धा मराठे ते सुद्धा विनंती केली तर मराठ्याच्या बाजून उभा राहते तुम्ही आणखीन शानेवा ही धमकी नाही इशारा नाही मराठे टोटल एक झालेले पाटील जे पुरावे सापडले त्याच्यामध्ये पेट्रोल पंप तयार घेऊन आले पेट्रोल पंप फेकताना त्या घटनेचं मी दोनदा तीनदाच सांगितलं तुम्हाला आम्ही कशाचं समर्थन केलेलं नाही तर आमचे निष्पाप लोक कशामुळं पकडलेत त्याच्यात याचं कारण आम्हाला ना कशामुळे मारले तुम्ही आमचे लोक कशामुळे खोटे गुन्हे इतके दाखल केले कोणाला कोणच्या एस पीला मोठे पण पाहिजे का सरकारला मोठे पण कमवायचे बरं त्याचं ऐकून मराठ्यावर अन्याय करायचा आहे का तुम्हाला म्हणजे त्याला खुश करायसाठी तुम्ही मराठ्याचे लोक गुतार लागले का राज्यभरातले तुम्ही का गुन्हे मागं घेतले नाही हे आधी आमचा प्रश्न आहे आम्हाला शब्द दिला कशाला आमचे गुन्हे मागे घेऊ आम्हाला शब्द दिला कशाला काय कारण आम्हाला शब्द द्यायचा एकालाही अटक करणार नाहीत का शब्द दिला का अटक केले आमचे लोक हे आमचा आधीचा मूळ प्रश्न खोटं बोलून तर त्याला खुश करायसाठी तुम्ही मराठ्यावर अन्याय करणार मराठी एवढी एड आहेत चोवीस डिसेंबरपर्यंत आरक्षण देणार तुम्ही येडं समजेता मराठ्याला गोर गरिबांच्या मराठ्याच्या पौराचं वाटोळ करायला निघाला सरकार म्हणून तुम्ही तुम्ही कधी जाणार कशाला दिले आश्वासनं तुम्ही सगळ्या उभ्या महाराष्ट्राने ऐकलंय तुमचा गोड गैरसमज काढून टाका मराठी इकडून येते तिकडून येत मराठी कुंकडून नाहीत मराठी स्वतःच्या पोराच्या बाजून आहेत आता स्वतःच्या पोराचं वाटोळं करून तुमच्याकडून राहते काय मराठी पागलात काढू नका मराठीला तुम्ही आता स्वतःच्या पोराचा वाटोळं करून मराठा आता तुमच्याकडून राहू शकत नाही अजे बात नाही राहू शकत आमचे लेकर आम्हाला मोठे करायचे आहेत आमचे गोरगरिबांचे पोर आम्हाला मोठे करायचे आहेत तुम्हाला केलं आता पन्नास साठ वर्ष मराठ्यांनी मोठं तुम्हालाच मोठं करायसाठी स्वतःच्या पोराचा वाटोळा करायचं काय मी आता आमचे मराठी आमच्या स्वतःच्या पोराकडून उभा राहणार आहेत तुम्हाला थोड्या दिवसात आणखी दिसत नसता तुम्ही चोवीस डिसेंबरच्या आत मराठ्यांना आरक्षण द्या पाटील तुम्ही सतरा तारखेला आंतरवालीमध्ये बैठक येत आहे राज्यव्यापी दुसरीकडे लगेच अठरा तारखेला छत्रपती संभाजीराजे हे दिल्लीत सर्वपक्षीय खासदाराची बैठक घेणार तशी आयोजित केलेली आहे नाही काय ते आपल्याला समाजाला काय माहीत नाही बाय बैठक आहे का काय कुठं पण आम्हाला एवढं माहिती आहे सतरा तारखेला रविवारी मराठा समाजाची बैठक आंतरवालीला आहे मराठा समाजाचं चोवीस डिसेंबर तारीख दिलेली मराठा समाजाला त्याबाबत विचार करून पुढच्या आंदोलनाची दिशा आम्ही सतरा तारखेला ठरवणार तुमच्या सोबत छत्रपती संभाजीराजे सुद्धा मराठा आरक्षणासाठी प्रयत्न करतायत एकत्रित सगळ्यांना आणून मराठ्यांच्या आरक्षणाच्या संदर्भात चर्चा करण्यासाठी प्रयत्न करतायत त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं त्यांनी सतरा तारखेला आंतरवालेला बैठक आहे सगळा मराठा समाज तिथं येणार आहे आणि सतरा तारखेला आम्ही मराठा समाज पुढील आंदोलनाच्या दिशे, दिशे आरक्षणाच्या बाबत महाराष्ट्रातला मराठा समाज ठरवणार आहे सरकारला काल सांगितलं होतं की सतरा तारखेच्या पूर्वी मला येऊन तुम्ही संपर्क साधा किंवा जे काही लेखी आश्वासन दिले त्या संदर्भात कुठपर्यंत काम आले ते मला सांगा याला चोवीस तास उलटले आता तुम्हाला आतापर्यंत सरकारकडून इतर जे मंत्री तुम्हाला भेटायला आले संपर्क साधलाय का हो साधलाय बघूया सतराच्या आत येते त्यांनी दोन पाच सात वेळेस संपर्क साधलाय बघूया त्यांना मराठ्यांची आवश्यकता असेल तर सतराच्या आत ते मराठ्यांना सांगतील आम्हाला आम्ही मराठ्यांना ठरल्याप्रमाणे मरा चोवीस डिसेंबरच्या आत आरक्षण देतोय ना सांगतील नाही सांगितलं तर सतराला आमचा उद्या चोवीस डिसेंबरच्या नंतर आंदोलन काय हा मराठा समाज ठरून स्वतःच्या मुलासाठी मराठा लढणार नाही बोल ना बोलले काय नाही मी सांगितलं प्रत्यक्ष काय बोलायचं फोन का बोला? ते फोनवर काय बोलाव फोन आला त्यांचा मग आता चर्चा करायची का नाही ते त्यांना माहिती परंतु आपल्याला एवढंच माहिती आहे की चोवीस डिसेंबरच्या आत तुम्ही मराठ्यांना ठरल्याप्रमाणे आपलं आंतरवालीत उपोषण स्वर्ग देणार आहात की नाही काय करणार आहे तुम्ही आता बहुत काय केले नाही पाटील तुम्हाला फोन आला होता त्याचा सविस्तर द्याल त्यांच्याशी काय चर्चा झाली कधी भेटणार आहे काय झाले जरा त्याबद्दल नाही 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 चर्चा नाही हेच फक्त की सतरा तारखेला आपली बैठक आहे आम्ही सांगितलं त्याच्या आत तुम्ही चोवीस डिसेंबर पर्यंत आपला जे विषय ठरलेला आहे त्याबाबत करणार असाल काय करणार आहेत आत्ता बहुत काय केलंय ते आम्हाला सांगा नसता सतरा तारखेला मराठा समाज आम्ही बैठक घेऊन एकदा डिक्लेअर केलं की के मग डिक्लेअर केलं इथपर्यंत बोलणार मला प्रश्न थोडं क्लिअर करायचा की सीसीटीव्ही मध्ये जे लोक दिसत आहेत ज्यांनी हिंसा केलेली त्याच्या आधारे समिती नोंदलेली आणि फडणवीसांनी सुद्धा सांगितले की त्यांची चौकशी केली नाही त्यांच्याबद्दल तुम्ही काय म्हणा की जे खरंच याच्यामध्ये आहेत आणि सरकारकडे पुरावे आहेत त्यांचं समर्थन करायचं नाही तुम्ही नेहमी नेहमी सांगता त्यांच्याबद्दल तुम्ही काय विचार माझं एवढच म्हणणं आहे त्याच्यामध्ये तुम्ही निष्पाप मराठ्यांच्या लोकाला का गुतवलं आमच्या मराठ्यावर त्याचं ऐकून का त्याचं हटेल जाणारे कुठेत बाकीचं समर्थन आम्ही केलेलं नाही मी समर्थन केलंच नाही करणार सुद्धा नाही मी एवढंच सांगितलं आमच्यावरचे गुन्हे माग का घेतले नाहीत आमच्या गुन्ह्याचं काय मला कळत आहे तुम्हाला काय म्हणायचं आम्ही सांगितलं समर्थन करणार नाही आम्ही तुम्हाला मागणीचा संबंध आमचा काय नाही आम्ही सांगितलं समर्थन केलं नाही आमच्यावर अन्याय झालाय त्याचं काय ते सरकार आमच्यावर काय अन्याय करत आम्ही समर्थन केलं नाही कधी करत नाही तर करणार सुद्धा नाहीत स्पष्ट उत्तर दिलंय तुम्हाला पण आमच्यावर झालेला अन्याय का त्याचं ऐकून आमचे गोरगरिबांचे पोरं फोडून का काढले त्याबद्दल कोणत्या कोणत्या अधिकाऱ्याला शिक्षा होणाऱ्या त्याच्याबद्दलचं काय आम्ही तर समर्थन केलंच नाही ना त्याच्याबद्दलचं काय आमचे गुन्हे मागं घेऊ म्हणले त सुद्धा घेतले नाही महाराष्ट्रातले घेऊ म्हणले घेतले नाही आमचे लोक अटक करू नाही म्हणले केले याचं काय याच्याबद्दल कोणाकोणाला काय शिक्षा होणार आहे फक्त त्याचं ऐकून मराठ्यावर तुम्ही अन्याय करायला लागलात इथं सरकार चुकायला लागले त्याचं ऐकून तुम्ही आमच्यावर अन्याय करणार मराठ्यात तुमच्याबद्दल नाराजी चालली जाणार चला धन्यवाद सुट्टी आज घेतो आज आज सुट्टी हो आज अंतरवाली जाणार आहे दोन हो आज दोन तीनच्या दरम्यान आज सुट्टी होणार आहे आणि अंतरवालीला मी आजच जाणार आहे उद्याची बैठक मोठी असल्यामुळं मराठा समाजाची मी आजच सुट्टी घेऊन अंतरवालीला जाणार डॉक्टरांनी सुट्टी नाही दिली तरी पण मी जाणार पण तब्येत एकदम आता ठणठणी धन्य धन्यवाद